कुठल्याही गोष्टीला एक अंतर ठेवलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीचा संदर्भ तुम्हाला अध्यात्माकडे नेता आला पाहिजे. राजा, गुरु आणि अग्नी या तीन गोष्टीचं विशिष्ट अंतर तुम्हाला ठेवता आलं पाहिजे. या तीन गोष्टीचं अंतर याच्यासाठी ठेवायचं की राजाच्या अतिजवळ जर गेले तर तुमचा समाज तुमच्या विपरीत होत असतो. पहिली गोष्ट, राजाच्या अतिजवळ गेल्यामुळं <clears throat> बऱ्याचशा लोकांना त्रास पण होत असतो. राजे म्हणजे आजचे आजकालचे जे पदाचे जे पदाधिकारी असतात किंवा उंच, मग तिथून पुढे जे जाणारे आहेत, मग आजकालचे तरुण मुलं जे आहेत ते सारखीनाच सांगत असतात, माझा अमका दोस्त आहे बरं का, माझे अमके दादा, अमके भाऊ, अमके पाटील दोस्त आहेत. त्यांचे नंबर सेव्ह करतील, त्यांचे दोस्ती सांगतील. पण जेव्हा वेळ येईल त्यावेळेस कोणीच लवकर हजर होत नाही. एका माणसाचा ऍक्सिडेंट झाला, पाच हजार मोबाईलमध्ये कॉन्टॅक्ट होते. किती? पाच हजार. दादा वास्तविक घटना आहे. पाच हजार कॉन्टॅक्ट नंबर होते सगळे तालुकाचे ज्येष्ठ नेते काय असतील, युवा नेते काय असतील, शहरातले काय असतील, पुढचे काय असतील, सगळ्यांचे नंबर होते. ते मला एक दिवस आवडीनं त्यांनी दाखवले ते, बाबा एवढ्या लोकांशी माझं कॉन्टॅक्ट आहे बरं. म्हणलं छान आहे, चांगलं आहे संपर्क, तुमची तुमची प्रतिभा आहे. योगायोगाने महिना दोन महिन्यांनी त्या माणसाचा ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंट झाल्यानंतर त्यांनी त्याच्यातल्या दोन चार लोकांना पहिला फोन केला. अर्धा तास जागेवरती पडून राहिला पण कोणीच आलं नाही. शेवटी मला जवळ होता, अशी अशी गंमत झाली आहे माझी <clears throat> आणि मी कधी बेशुद्ध होईल, माझा आवाज कधी बंद होईल, पुढचं काय करा. गेलो, त्याच्या लास्ट फोनमध्ये त्यांनी कमीत कमी पंधरा कॉल केले होते, पंधरा लोकांना, एकही आलं नाही. म्हणजे राजा त्याची दोस्ती तुमच्या काही कामाची नाही आहे, कारण राजाच्या अवतीभोवती फिरणारे माणसं राजा कधीच इच्छित नाही की हेही माझ्यासारखे व्हावे. लक्षात आलं का? एखादा मोठा ज्येष्ठ माणूस असेल, मग तो पैशावाला असे ना किंवा पदावाला असे ना किंवा दुसऱ्या काही प्रतिष्ठेनं असे ना, त्या आजूबाजूच्या माणसाला बिलकुलही वाटत नाही की तुम्हीही त्याच्या पद प्रकारे पदस्थ व्हावे, मोठे व्हावे, असं त्याला वाटत नाही. या जगामध्ये तुमचे एक आई वडील जर सोडले ना घरातले दोघं माता पिता, तर जगामध्ये कुणालाही वाटत नाही की तुम्ही पुढं जावं किंवा मोठं व्हावं, कुणालाच वाटत नाही. कोणी जरी तुम्हाला चांगले सल्ले देत असतील, चांगलं म्हणत असतील, अमकं कर तमकं कर, ते तुम्हाला ते खड्डा खोदण्याची प्रॅक्टिस करायला सांगत असतात, पुढं जाऊ शकत नाही. राजाची दोस्ती काही कामाची नाही, कारण कधी तो राजा तुम्हाला <clears throat> वरती शेजारी बसवल आणि कधी दंड देईल किंवा कधी काढून देईल, हुसकावून देईल, सांगता येत नाही. म्हणून राजाच्या अति जवळ जायचं नसतं. शेवटी दादा आई, आपलं घर आपल्याला चालवावं लागतंय.
कितीही गावगाडा ओढा, तालुक्याचा ओढा, जिल्ह्याचा ओढा किंवा परिवाराचा ओढा, प्रपंचाचा ओढा, कोणीही आपल्या घरामध्ये किलोभर साखर आणून देणार नाही. कोणीही म्हणणार नाही की बाबा तुझं खूप दिनदुबळं चालू आहे आणि तुझ्या घराचं छत टाकू दे, मला छप्पर टाकू दे. असं तो विषय आपला नाही. विषय हा आहे की राजाची ना दोस्ती चांगली ना दुश्मनी चांगली. दुसरं काय, गुरु. गुरुची पण जवळीक चांगली नाही आणि दुरी पण चांगली नाही. का हो? गुरुच्या तर जवळ जायला पाहिजे, पण अति जवळ गेल्यामुळं गुरुचे दोष दिसतात. लक्षात आलं? अति जवळ गेले, मग आता बाबा मस्त इथं प्रवचन देत आहे, बाबांचं चांगलं आहे बरं का, अभ्यास बिभ्यास चांगला आहे, आणि मग आता बाबाही बाबा शेवटी जीवच आहे, पडले बिस्तारावरती, बघतायत मोबाईल बघतायत, पिक्चर बघताय, एखादी मालिका सिरियल, एखादा डायलॉग बघताय. आणि मग ज्याची फक्त एवढीच बुद्धी आहे की एक माणूस बाजारामध्ये गेला आणि तो म्हटला की मला आंबे विकत घ्यायचे. तो म्हटलं घ्या. म्हणा कसे दिले? शंभर रुपये किलो. शंभर रुपये किलो? तो म्हटला अहो तुम्ही हे पन्नास रुपयेच किलो विकले पाहिजे. का? याचे साल्टं फेकून द्यावे लागतात, कोय फेकून द्यावी लागते आणि रसच कामाला येतो. त्या नियमाने जर बघितलं तर त्याचा रसही कामाचा नाही. मग रस निघणार किती आहे? लय इथले पावशर, दीड पावशर, अर्धा किलो. अर्धा किलो तर फेकूनच द्यावं लागतं, म्हणून तुम्ही पन्नास रुपयाला द्यायला पाहिजे. त्यांनी काय केलं, पन्नास रुपये त्याच्याकडून घेतले आणि त्याला दोन आंबे पिळून दिले. जा घेऊन म्हणून घरी. तो म्हटला आता हे कसे न्यायचं, रस कसा न्यायचा घरी? तुम्ही पिळून दिले. म्हटलं तुमचं काम मी उलटं सोपं केलं ना, रस पिळून घरी आंबे देऊ राहिले, घेऊन जा. अहो म्हण मला ते पाहुण्याच्या इथं न्यायचे होते, दोन दिवसांनी द्यायचे होते मला, जमल का? तसं गुरुच्या जवळ गेल्यानंतर त्याला दुर्गुणासह आपल्याला स्वीकारता आलं पाहिजे. गुरुच्या जवळ गेल्यानंतर त्याचे दोषही स्वीकारण्याची भावना ठेवली पाहिजे. नाही तर जवळ गेले नाही तर कसं असतं की साधारण आपण दहा रुपयाची मिरची जरी घेतली, वांगे जरी घेतले तरी त्याला कापून त्याचे देठ फेकूनच द्यावे लागतात. एखादी शेपूची मेथीची जुडी घेतली त्याचे बुडकं टाकून द्यावे लागतात. कुठलीही वस्तू टाकाऊ नाही हो, प्रत्येक गोष्टीमध्ये टाकाऊपणा आहे. म्हणून सगळं सगळंच चांगलं असतं असं नाही आहे, सगळं सगळंच वाईट असतं असं. पंजाबीमध्ये एक म्हण आहे, माडे बंदे विच भी कोई गुण चंगा होवेगा. एखाद्या खराब माणसामध्ये सुद्धा एखादा चांगला गुण असू शकतो. कसा? जे हुंदा गुणकारी बदबू लसंदी गंठीदा. ज्या पद्धतीनं लसणाच्या जो लसणाचा जो वास असतो, कांद्याचा जो वास असतो, तो घाणेरडा असतो. कांदा खाला, लसूण खाला तर वास येतो तोंडाचा.
पण त्याच्या इतकं गुणकारी काही आहे का? म्हणजे दुर्गुण असून सुद्धा, दुर्गंध असून सुद्धा चांगुलपणा आहे. तसं एखाद्या वाईट माणसामध्ये सुद्धा चांगलेपणा असू शकतो, फक्त आपल्याला तो शोधता आला पाहिजे. आपण एखाद्या माणसाला फक्त एकाच गोष्टीवरून त्याचं संपूर्ण आयुष्य चुकीच्या पद्धतीनं धरून टाकतो. चुका कोणाकडून होत नाही, सगळ्याकडून होतात, सगळे चुकीचे पुतळे आहेत. पण चुका फक्त काहींच्या उघड होतात, काहींच्या झाकून जातात. चुकतो प्रत्येक जण, प्रत्येक जण चुकतो. प्रत्येकाची नजर एकदा तरी घाणीवरती जाते, एकदा तरी वाईटाकडे जाते, एकदा तरी चुकीची पडतेच. पण ती नजरा नजर, जसं खाली एकदा माणूस पडला, गाडीवरून पडला की पहिला तो आजूबाजूला पाहत असतो, मला कोणी बघितलं की नाही. माणसाला फेल वाटतो, थोडासा अपमान वाटतो, आजूबाजूला कोणी बघतंय की नाही, आणि मग तो गपचूप उठतो आणि उठून निघून जातो. <clears throat> तशा काही माणसांना चुका झाकण्याची तरकीब आलेली असते, पद्धत माहिती असते, त्याच्यामुळे त्यांच्या चुका झाकल्या जातात आणि काहींच्या झाकल्या जात नाही. तसं साधूच्या जवळ गेल्यानंतर त्याला गुणासहित दोषासहित आपल्याला जर स्वीकारता येत असेल तर त्याच्या जवळ जावं. तीन गोष्टींचं लांब राहणं आणि जवळ राहणं मी तुम्हाला सांगतोय. जवळ गेल्यानंतर साधू समजा त्याच्या काही गोष्टी लक्षात येऊ शकतात, माणूस म्हणून काही गोष्टी आपल्यालाही त्या सहन होणार नाही, समजणार नाही. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या पहिल्या भेटीमध्ये एक शिष्य स्वामींना भेटली, तिचं नाव बाईस. ही स्त्री एक पंचावन्न वर्षाची स्त्री आहे, म्हातारी आहे, थोडीशी स्थूळ आहे, शरीराने स्थूळ आहे. गंमत अशी झाली की हिनं एक धर्म स्वीकारला होता, त्याला त्या काळामध्ये पयोव्रती मार्ग आहे. म्हणजे हे साधू जेवढे होते ते फक्त दूध पिऊन जगायचे. पयोवृत्ती मार्ग, पयोवृत्ती मार्ग म्हणजे फक्त दूध पिऊन त्यांची साधना चालायची. पंचावन्न वर्ष म्हणजे तिनं कमीत कमी तरुण वयामध्ये दीक्षा घेतली असेल किंवा तरुण वयात उपदेश घेतला असेल, तेव्हापासून ते दुधावरती, दुधाचेच पदार्थ खायचे. असाही एक मार्ग आहे. हम्म जगामध्ये जेवढे धर्म अवघड आहेत ना, त्याच्यापैकी महानुभाव संप्रदाय काहीच नाही. महानुभाव संप्रदाय एकदम खालच्या नंबरला येईल. महानुभाव संप्रदाय काहीच अवघड नाही त्या मानाने. जैनांचं तुम्हाला माहिती का? जैन धर्मामध्ये चोवीस तासातून एकदाच जेवण करतात जे साधू आहेत, आणि त्यांचे ते अनुयायी सुद्धा तसेच आहे. कांदा खात नाही, लसूण खात नाही, जास्त मिरच्या खात नाही. हां, आमच्या ठेशा भा सोबत चार चार भाकरी आम्ही खातो, पण आम्हाला काही होत नाही. पण त्यांचे खूप प्रमाणात जीवन आहे. त्यानंतर अंजीर खात नाही. कालच परवा चार दिवसापूर्वी मला एका व्यक्तीनं सांगितलं की अंजीर हे मांसाहारी असतं. म्हटलं कसं काय अंजीर मांसाहारी फळ आहे ते? ते म्हटले की ते अंजीर निर्माण होत असताना त्याच्यामध्ये एक बारीक माशी जात असते. कारण बघा, उंबराचं कधी फळ फोडलं तर बघा किती किडे असतात त्याच्यात उंबराच्या फळावर. मग उंबर आणि अंजीर एकाच कॅटेगरीतले, हायब्रिड म्हणा किंवा मग त्याच्यावरती संक्रमण केलेले. तर त्या अंजिरामध्ये दोन माशा जात असतात, नर आणि मादी. त्या तयार होतं म्हणा किंवा जात असतात. तर ते माशी, ते अंजीर ज्यावेळेस परिपक्व व्हायला लागतं त्यावेळेस ती माशी बाहेर पडते. इकडच्या बाजूला त्याचा जे पाठीमागचा भाग असतो ना, तो फुटलेला दिसतो बघा, अंजिराला बघितलं कधी तर, तर त्याच्यातून माशी बाहेर असते जाते. पण नर जो राहतो त्या नराला पंख नसतात, तो बाहेर जात नाही. आणि जसं जसं फळ वाढत जातं तसं तो नर तिथं मरून जातो. आणि हळूहळू त्या फळासोबत एकरूप होऊन त्याच्यातले जे काही बाहेरचे त्याच्यातले जे विषारी पदार्थ असतील ते बाहेर पडतात आणि त्या अंजिराच्या लेअरमध्येच ते तो नर मरून जातो. म्हणून एका जणाने सांगितलं मांसाहारी आहे, म्हणजे एका जीवाची हत्या. म्हणून जैन धर्मामधले लोक अंजीर खात नाही. आपलं सगळं सरसकट चालतं, आपलं काही नाही. आपले वाढदिवसाचे केक असू द्या, अमकं असू द्या, पार्ट्या असू द्या, मिक्स हॉटेलमध्ये थांबणारे उपदेश काही असतील मंडळी, नका करू असं. <clears throat> तुम्ही करताय ते भलेही धर्माचं समजा एखाद्या वेळेस पालन नाही केलं किंवा एखाद्या वेळेस तुमच्याच्याने ते चुकून झाली ती गोष्ट देव माफही करेल, पण तुमचं शरीर तुम्हाला माफ नाही करणार. तुमच्या शरीरामध्ये असे दुर्गुण निर्माण होतील की आज आताच मी एका महात्म्यांची अंत्यविधी उरकून आले. अवघं पंचेचाळीस शेहेचाळीस वय होतं त्यांचं, पण वयाच्या तिसाव्या पस्तीसाव्या वर्षी शुगर झाली आणि शुगरमुळं हळूहळू ते रक्त गाढ घट्ट व्हायला लागले आणि आता या वयामध्ये अटॅक आला. तरुण वयातला महात्मा निघून गेला. होतं काय की ह्या ज्या गोष्टी पाळायच्या आहे, खाण्याच्या असो, पिण्याच्या असो, तुमच्या जाण्या येण्याच्या असो, त्या तुमच्या शरीरासाठी पाळायच्या. त्यातून तुम्हाला तुमचं शरीर सदृढ करता येणार आहे. म्हणून ह्या गोष्टी वारंवार सांगत असतो. तर महानुभाव संप्रदायाचं मी जे म्हणत होतो की एवढं अवघड नाही, तुम्ही स्वतःला अवघड करून घेतलंय. आता जुन्या काळामध्ये काही काही ज्या अंधश्रद्धा आहेत त्या बिनाकामाच्या अंधश्रद्धा आहे, काढून टाका कुणाच्या मनात असेल की आम्हाला पाणी सुद्धा ओलांडायला चालत नाही. काही काहींनी नवरात्राच्या बद्दल तर अंधश्रद्धा पाळलेल्या की आम्हाला तो दिवा पाहणं सुद्धा चालत नाही. दिव्यामध्ये कोणती देवी येऊन बसली बाबा? पाहिल्याने काय लगेच देवी तुझ्या अंगात संचारली, लगेच तुझ्या अंगात आलं, लगेच हे झालं. अंधश्रद्धा काही पण पाळणं म्हणजे काय? दिवा बघू नये म्हणजे काय झालं? ते सांगायचं काय होतं? ते एखाद्याने सांगितलं असेल त्याला काय सांगायचं होतं की ज्यांच्या घरी दिवा बसलेला आहे किंवा दिवा लावलेला आहे किंवा ज्यांच्या घरी घट बसले त्यांच्या घरी तुम्ही जाऊ नका. मग हळूहळू त्याचं लक्षण कसं की ज्याच्या घरी घास उगलं त्याच्या घरी जायचं नाही. मग हळूहळू एखाद्याने काय म्हटलं की ज्याच्या घरी दिवा लागलेला आहे त्याच्या घरी जायचं नाही, म्हणजे त्याच्या घरी दिवे देवी बसलं. हळूहळू त्याचाच अपभ्रंश काय झाला की तो दिवाच पाहायचा नाही, ते पाणीच ओलांडायचं नाही. मग आता पाणी ओलांडायचं नाही म्हटल्यानंतर प्रत्येक वेळेस पाट्या वाचावं लागतील हॉटेलांच्या.
व्हेज का नॉन व्हेज, व्हेज का नॉन व्हेज, पुढून जायचं की नाही, रस्त्यावरती टाकतात काही काही लोक. अहो ते काहीच नाहीये. दर एका मिनिटाला जेवढे शंभर किलोमीटरचे महामार्ग आहेत ना, बरं का पोरांनो, जरा मोबाईल चांगल्या वापरासाठी पाच जा, शंभर किलोमीटरच्या दायऱ्यामध्ये बरं, दर एका मिनिटाला एक माणूस मरतोय ऍक्सिडेंट. तो कुठं मरतोय? रस्त्यावरती. इथपर्यंत त्याचे तुकडे सुद्धा रस्त्यावरती पडलेले असतात. असे हे काही आहेत. दर मिनिटाला दर मिनिटाला घाटामध्ये एक गाडी पलटी होते, <clears throat> average आहे असं. तर ते किती मोठं पाप आहे हो ते ओलांडून जाणं म्हणजे, ते किती अवघड आहे. पण ते जातं की नाही आपण? म्हणजे काही गोष्टी ज्या असतात त्या अंधश्रद्धा होत. म्हणजे याचा अर्थ मी असा नाही सांगितला की ज्याच्या घरी काही होत असेल त्याच्या घरी जाऊन बिंदास बसा आणि चहा पाणी घ्या, असं काही नाही सांगितलं मी. मी जे सांगतोय ना की कुठल्याही गोष्टीला तत्वाने घ्या, तत्वाने घ्या. व्यवहारासाठी म्हणा किंवा तुमच्या एखाद्या संबंधासाठी म्हणा, तुम्हाला तुमच्या एखाद्या नातेवाईकाकडे जावं लागत असेल, नातेवाईकाकडे पाणी प्यावं लागत असेल, जेवण करावं लागत असेल, तो दिवस वर्जित करावा, तो प्रसंग वर्जित करावा. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी गेले तुम्ही, तुमचे संबंध प्रस्थापित ठेवले, जसेच तसे ठेवले, काय हरकत आहे. पण माणसाचं खूप उरफाटं काम आहे. <clears throat> काय की एखादा कोणी खाणारा पिणारा असेल तर त्याचे मी थोडेसे डोळे उघडतो, कान उघडतो की बाबा खातो आपण कुठं? तोंडाने. तोंडाने खाऊन कुठं गेलं? पोटामध्ये. पोटामध्ये गेलं, आता ते रात्रभर राहिलं, आता ते रात्रीतून पचलं नाही, ते दुसऱ्या दिवशी लगेच येत नसतं. अठ्ठेचाळीस तास लागतात असे घाणेरडं अन्न पचवायला किंवा शरीरामध्ये विघटन व्हायला, अठ्ठेचाळीस तास. ते अठ्ठेचाळीस तास तसंच आहे. पण अल्पबुद्धीचे आपण माणसं म्हणा किंवा देवाच्या डोळ्यात झोप धूळ झोपणारी माणसं, दुसऱ्या दिवशी पटापट उठतो, रात्री घाण खाल्ली होती म्हणून पटापट आंघोळ करतो, दोनदा साबण लावतो, तीनदा साबण लावतो, लगेच देवाची घंटा वाजवायला मंदिरात जातो. खाल्लं कोणी हो? पोटाने खाल्लं, तोंडाने खाल्लं. ते तोंड किंवा पोट नियमाने आतडे बाहेर काढून हिसाळायला पाहिजेत. खाल्लं पोटाने ना, तू बाहेरच. म्हणून संत काय म्हणतात की नाही निर्मळ जीवन काय करील साबण. तुमचं जीवन आतून निर्मळ नाहीये, आतून तुम्ही घाण खाऊन आले आणि मग देवाच्या दारावरती बाहेरचं शरीर स्वच्छ करून गेले, म्हणून त्याला तुम्हाला वाटतं की आपल्याला पुण्य लागणार आहे. नाहीये बाबा, आतून तुम्ही स्वच्छ होणं गरजेचं आहे. आतून जर तुम्ही चांगले असाल, शुद्ध असाल, स्वच्छ असाल, मनाने तनाने सगळ्याने, तरच परमात्मा तुम्हाला भेटेल किंवा दर्शन द्यायला येईल. नाहीतर तो मग त्यांनी तसं जर पाहिजे पाहिलं असतं तर त्यांनी कुत्र्या मांजरांना सुद्धा दर्शनाचा अधिकार द्यायला पाहिजे. कुत्र्याचाही उद्धार करायला पाहिजे, जनावराचाही, खाणाऱ्या सिंहाचाही उद्धार करायला पाहिजे. पण नाही, त्या योनीमध्ये तो दर्शनाचं पुण्य त्यांना देत नाही, फक्त माणसाच्या योनीमध्ये. <clears throat> माणसाने या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. मी तुम्हाला सांगत होतो की राजाच्या, गुरुच्या आणि अग्नीच्या जास्त जवळ जाऊ नये. आता गुरुच्या जवळ जाऊ नये ही गोष्ट पटली, पण लांब जाऊ नये म्हणजे लांबही जाऊ नये आणि जवळही जाऊ नये, मग मध्यम राहावं. लांब जाऊ नये म्हणजे का? जसं राजाच्या जवळही जाऊ नये, लांबही जाऊ नये. राजाची एखादी ऑफर आली, स्कीम आली, ती लगेच आपल्याला भेटत असते. आता जर एखादी भगिनी आपली महाराष्ट्राच्या बाहेर गेली असती तर तिला लाडकं कोण म्हणलं असतं? कारण ती महाराष्ट्रात आहे म्हणून ती लाडकी झाली. नसती महाराष्ट्रात राहिली तर ती लाडकी बाहेरच्या बाया बरेचसे त्याच्यावरती जोक तिकडच्या, मला तिकडून फोन कधी येतात, तर त्यांनी ते कुठं टी व्हीला बिव्हीला आता हे जाहिराती केल्या असतील, ते म्हणतात बाबा तुमच्याकडे लई भारी स्कीम काढली लोक बायांसाठी, सगळ्या बहिणी लाडक्या झाल्या, सगळ्या बहिणी लाडक्या झाल्या, पण आमच्याकडे काही हे लाडकं काही होत नाही. मला आता तुमच्याकडे जो लाडका भाऊ आहे त्याला जाऊन विचारा, आमचा आहे इथं लाडका भाऊ आता चार सहा महिन्यापुरता, आता ह्याच्यानंतर काय होतं ते असं. तर राजाच्या जास्त जवळ जाऊ नये, लांबही जाऊ नये. गुरुच्याही जास्त जवळ जाऊ नये, लांबही जाऊ नये. लांब का जाऊ नये गुरुच्या? कारण तुम्ही जर गुरुच्या लांब गेले तर तुम्ही खरं धर्म आचरण करत आहात का हे लक्षात येणार नाही. तुमचा धर्म कुठं चुकतोय का हेही लक्षात येणार नाही. गुरुच्या लांब गेले तुम्ही धर्मावरती राहू शकत नाही. गुरु हित सुरत तुमचा कोणी जो जवळचा असेल, जो ज्ञान सांगतो तो गुरु, जो धर्म शिकवतो तो गुरु, धर्म आचरण शिकवतो तो गुरु, सगळ्याच पद्धतीचे गुरु असतात. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी ज्या माणसाने तुम्हाला नुसती भाजी जरी निवडायला सांगितली, भाजी कशी टाकावी, बी कसं पोखरावं, बी कसं पेरावं, हं, नांगर कसं धरावं हे शिकवलं तरी तो गुरु आहे. हं, घर कसं साबूत ठेवावं, घर कसं <laughs> वेगळं करावं, हे गुरु. आपण नाही का बोलता बोलता म्हणतो ना, त्याला आता वेगळेच गुरु भेटायला लागले, त्याच्यामुळं हे गुरुच असतात. गुरुच्या अति जवळही जाऊ नये, लांबही जाऊ नये, मध्यम अंतरावरती राहावं. की बाबा दहा मिनिटं हप्त्यातून एकदा भेटायला आले, भेटले, दहा मिनिटं आम्हाला काहीतरी चांगलं सांगा, वाईट सांगा, काहीतरी धर्म शिकवा, आम्ही असा असा धर्म करतोय, तसं करतोय हे सांगा. हे हे आपण त्यांना विनंती केली पाहिजे किंवा म्हटलंही पाहिजे. आपण एक एक बरेच वेळा चुकतं आपलं, हेही नीट लक्षात घ्या की संतांजवळ गेल्यानंतर आपल्या जीवनाचा अनमोल वेळ आपण आश्रमात किंवा मंदिरामध्ये घेऊन गेलोय, तर साधूजवळ गेल्यानंतर कधीही कांग कांद्याच्या, वांग्याच्या, टमाट्याच्या, पाण्याच्या, पावसाच्या गप्पा मारू नये.
एवढं नीट लक्षात घ्या. लईत लई दोन पाच मिनिटं फक्त सुरुवातीला काही नाही, रस्त्याने चाललो होतो, आलो, घरचं बरं आहे, असं तसं झालं. काहीतरी धर्म घेऊन निघावा. अहो ते अमृताचं ज्ञानाचा सागर आहे तो व्यक्ती, किंवा ज्ञानाचा कमीत कमी बादली कुंभ तरी आहे, घडा तरी आहे. त्याच्यातून तुम्हाला थेंबर जरी भेटलं तरी तुमच्या जीवनाचा उद्धार आहे, थेंबर जरी भेटलं तरी. पण आपण घेत नाही. तिथेही गेल्यानंतर मस्तपैकी गप्पा वेगळ्याच चालतात. राजकारण असेल, अर्थकारण असेल, घरचे वाद असतील, विवाद असतील, काही असतील, काही निघतात. साधूंजवळ या गोष्टी करू नये. आणि याच्याही उलट साधूंनी सुद्धा या गोष्टी करू नये. तिथं मी जरी असलो तरी मी चुकीचा आहे. म्हणून गुरुच्या लांब जर गेले तर तुमचा धर्म भ्रष्ट होईल. मग त्याला तिसरं उदाहरण जे देतात ते अग्नीचं देतात, की अग्नीच्या अतिजवळ गेलं तर चटका बसतो, लांब गेलं तर शेक लागत नाही.